विधानसभा निवडणुकीचा निकाल तेवीस नोव्हेंबरला जाहीर करण्यात आला होता. खरं तर हा निकाल बऱ्याच जणांसाठी आश्चर्यकारक होता. महायुतीचं सरकार स्थापन होणार आता याबाबत तर शिक्कामोर्तब झालाच आहे, पण आता पुरेसे संख्याबळ नसल्यामुळे पक्षनेता, विरोधी पक्षनेता असणार की नाही याबाबतच्या चर्चा रंगल्या आहेत. आणि अशातच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून विरोधी पक्षनेत्यासाठी मागणी करण्यात येते. नेमकी ही मागणी कोणी केली आहे हेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज्यात महाविकास आघाडीतील एकाही घटक पक्षाकडे विधानसभेच्या एक दशांश आमदार नसल्याने विरोधी पक्षनेते पदावरून पेच निर्माण झालाय. शिवसेना युबीटी पक्षाकडे वीस तर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाकडे आणि काँग्रेसकडे सोळा आमदार असल्याने कोणत्याच पक्षाकडे नियमानुसार विरोधी पक्षनेतेपद देता येणार नाहीये. मात्र असे असले तरीही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून विरोधी पक्षनेते पदासाठी मागणी केली जाणार आहे. याबाबत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे गटनेते भास्कर जाधव यांनी एक भाष्य केलंय. राज्य विधानसभेत विरोधी पक्षनेते पदासाठी एकोणतीस आमदारांचे संख्याबळ आवश्यक असते, पण कोणत्याच पक्षाकडे एकोणतीस आमदार नसल्याने यंदा विधानसभेत विरोधी पक्षनेता नसणार याबाबतचे आता संकेत दिसू लागलेत. परंतु याबाबत भास्कर जाधव यांनी एक भाष्य केलंय, ते नेमके काय म्हणालेत ते पाहूया.
असं आहे की आम्ही जरूर आम्ही जरूर आम्ही जरूर शपथविधी झाला, विधानसभेच्या अध्यक्षांची निवड झाली की आम्ही नक्कीच राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची निवड झाली की आम्ही जरूर विद्यमान सरकारकडे आणि विधानसभा अध्यक्षांच्याकडे विरोधी पक्षनेतेपद आम्हाला मिळावं याची मागणी ही आम्ही रितसर करणारच आहोत.
एक दोन मिनिटं. हं. हं. ओके.
महाविकास आघाडी ही निवडणूक पूर्व आघाडी असल्याने तिन्ही पक्ष एकत्र येऊन विरोधी पक्षनेते पदावर दावा करू शकतात. विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय घेण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांचा असतो. लोकसभेमध्ये युपीए कडे आवश्यक संख्याबळ असतानाही कोणत्याही एका पक्षाकडे पुरेसे संख्याबळ नसल्याने काँग्रेसला दोन हजार चौदा तसेच दोन हजार एकोणीस मध्ये विरोधी पक्षनेतेपद नाकारण्यात आले होते आणि हेच सूत्र भाजपकडून विधानसभेत कायम ठेवले जाईल अशी चिन्ह आता दिसत आहेत. संख्याबळ नसतानाही विरोधी पक्षनेते पद एकोणीसशे शहाऐंशी मध्ये sharad pawar यांनी समाजवादी काँग्रेस पक्षाचे काँग्रेसमध्ये विलीनीकरण केले होते आणि sharad pawar हे तेव्हा विरोधी पक्षनेते होते. विलीनीकरणानंतर पवारांना विरोधी पक्षनेतेपद सोडावे लागले होते. तेव्हा विरोधातील जनता पक्षाचे वीस तर शेकापचे तेरा आमदार होते. कोणत्याच पक्षाकडे अपेक्षित संख्याबळ नव्हते, पण तत्कालीन काँग्रेस सरकारने जनता पक्ष आणि शेकापकडे विरोधी पक्षनेतेपद सोपवले होते. तेव्हा जनता पक्षाचे निहाल अहमद आणि मृणाल गोरे तर शेकापचे दत्ता पाटील यांनी विरोधी पक्षनेतेपद प्रत्येकी वर्षभरासाठी भूषवले होते.
काँग्रेस सरकारने तेव्हा विरोधकांकडे विरोधी पक्षनेतेपद सोपवण्याचे औदार्य दाखवले आणि त्यानंतर दिल्लीत सुद्धा आप सरकारने भाजपकडे पुरेसे संख्याबळ नसताना विरोधी पक्षनेतेपद दिले होते. राज्यातील महायुतीचे सरकार पुरेसे संख्याबळ नसताना किंवा महाविकास आघाडीचे एकत्रित संख्याबळ मान्य करणार का, हा आता प्रश्न निर्माण होतोय. तर अशा प्रकारे निवडणुकांचा निकाल जाहीर झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तास उलटले तरी सुद्धा अजून सत्ता स्थापनेबाबतचा निर्णय आहे तो घेण्यात आलेला नाहीये आणि आता shiv sena युबीटी गटाकडून विरोधी पक्षनेत्यासाठी मागणी केली जाते. या सर्व प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.